सातपूर श्रमिकनगर परिसरातील एका हिंदी शाळेतील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्याच्या बॅगमध्ये कोयता आढळल्याने धक्कादायक प्रकार उघडकीस आला. मात्र सातपूर पोलिसांच्या समय सूचकतेमुळे पुढील मोठा अनर्थ टळला. सविस्तर वृत्त असे की सातपूर श्रमिक नगरमधील एका हिंदी विद्यालयात इयत्ता 10वीची परीक्षा सुरू असताना सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या बॅगा बाहेर ठेवल्या होत्या. दरम्यान या ठिकाणी बंदोबस्तावर असलेल्या होमगार्डला एका बॅगमध्ये कोयता असल्याचे दिसून आले. होमगार्डने तात्काळ याविषयी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांना कळवले असता त्यांनी डीबी पथकास याबाबत सूचना दिल्यावर पेपर सुटल्यानंतर संबंधित बॅगसह विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी नियमानुसार पुढील कारवाई करणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी दिली.
हो, श्रमिक नगरमध्ये असलेल्या हिंदी विद्यालयामध्ये आपले होमगार्ड बंदोबस्तासाठी होते. त्या ठिकाणी पॅसेजमध्ये एका बॅगमध्ये आपल्या होमगार्डला कोयता दिसला होता. त्यामुळे त्यांनी मला ती माहिती दिली. ती माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना मी त्या ठिकाणी पाठवलं. पेपर सुटल्यानंतर ज्या मुलांनी बॅग उचलली कोयत्याची, त्यास पोलीस स्टेशनला आणून त्याकडे चौकशी केली. तो उडवडीची उत्तर देत होता, व्यवस्थित उत्तर देत नव्हता. त्यामुळे त्याच्यावर आम्हाला कारवाई करावी लागत आहे. ते आम्ही कारवाई करत आहोत. कारवाई केल्यानंतर त्या पालकांच्या ताब्यात त्याला देण्यात येणार आहे. माझी सातपूर तसेच इतरत्र परिसरात ज्या शाळा आहेत त्यांनी सतर्कतेने मुलांच्या बॅगेस पाहून व्यवस्थितरित्या परीक्षेसाठी हे करावं. तसेच परिसरात राहणाऱ्या सर्व लहान मोठ्या मुलांना, युवकांना मी अशा सूचना देतो की अशा प्रकारे कोणीही कोयते जवळ बाळगणार नाही. कोयते किंवा कुठलेही शस्त्र बाळगून मिळून आल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
पोलिसांच्या सतर्कतेमुळे वेळीच विद्यार्थ्याच्या बॅगेतील कोयता ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला, अन्यथा घातपातासारखा प्रकार घडला असता, अशी चर्चा या परिसरातील नागरिकांमध्ये आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.